श्री स्वामी समर्थ. मंडळी, नवरात्र सुरू झाली आहे. नवरात्रीमधला प्रत्येक दिवस खूप महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण की आई भगवतीच्या नऊ रूपांची नऊ दिवसांमध्ये आपण विशिष्ट पूजा अर्चा उपासना करत असतो. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर नवरात्रीमध्ये काही तिथी आहे ज्या खूप विशिष्ट मानल्या गेल्या आहेत. त्यातल्या त्यात बघायला गेलं तर नवरात्रीमधली ललिता पंचमी म्हणजेच पाचवी माळ, सप्तमी, सातवी माळ, अष्टमी आणि नवमी हे चार तिथी खूप जास्त विशिष्ट मानल्या गेल्या आहेत आणि विशेष मानल्या गेलेल्या आहेत. या दिवशी आपण जी काही सेवा करू ती तात्काळ फलप्राप्ती त्याची होत असते. आता नवरात्रीच्या पाचव्या महिला म्हणजेच ललिता पंचमी हे जे व्रत आहे ते आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने आपण साजरं करू शकतो, हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, सोबत या दिवशी कुठली विशिष्ट सेवा करायची आहे की जेणेकरून तुम्हाला आरोग्य विषयक, धनप्राप्ती विषयक किंवा कुठलीही तुमची इच्छा पूर्ती असेल तर ती पूर्ण करून घ्यायची असेल तर नक्कीच हे ललिता पंचमी तिथी आहे ती खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या दिवशी सेवा देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच माझ्या युट्यूब चॅनल Shital's Swami Seva channel visit करा. तर ती संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओची खाली भेटून जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.